Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे यश हा अडगळीच्या खोलीच्या बाहेर असतो, स्टोअररूमच्या खोलीच्या बाहेर. आणि तेवढ्यातच इकडे अमृता, त्याचबरोबर मा, पौर्णिमा, विद्या ह्या सगळ्या जणी आलेल्या असतात. तो त्यांच्याकडे पाहतो आणि इकडे मा म्हणत असते, यश तू इथे काय करतोयस? त्यावर तो म्हणत असतो, अरे मा तुम्ही इथे काय करताय? अरे पण तू इथे काय करतोयस ते तरी सांग. त्यावर इकडे बघ ना, ही अमृता काय बोलत आहे. काय बोलते अमृता? काय झाले अमृता? अरे हेच की तू लंडनहून आल्यापासून खूप विचित्र वागतोयस असं तिचं म्हणणं आहे. आता काय केलंय मी? हे बघ यश, मला माहिती आहे तू खूप विचित्र वागतोयस आणि आत्ता तू इथे कावेरीला आतमध्ये बंद करून ठेवलेस. त्यावर तो म्हणत असतो, काही पण काय, मी असं अजिबात काहीच नाही केलेलं. त्यावर इकडे अमृता म्हणत असते, हे बघ खोटं बोलू नकोस, मला माहिती ना तू इथे लंडनहून आल्यापासून कावेरीसोबत खूप विचित्र वागतोयस आणि आत्तासुद्धा तू इकडे कावेरीला आतमध्ये बंद करून ठेवलेस, डांबून ठेवलेस. का असं करतोयस तू? मा हे बघ, आतमध्ये एक मांजर होतं, त्या मांजराला मी इथे बंद करून ठेवले. मी कावेरीला का बरं बंद करून ठेवेल? मी असं काही केलेलं नाही आहे. त्यावर अमृता म्हणत असते, पण मला पाहायचं आहे, उघड ना दरवाजा, उघड, मला दाखव, तू आतमध्ये तिलाच बंद करून ठेवलेला आहेस. त्यावर तो म्हणत असतो, माझ्यावर विश्वास ठेव मा, मी असं काही केलेलं नाही आहे, हे बघ प्लीज विश्वास ठेव ना. त्यावर लगेच आता इकडे अमृता काही केल्या ऐकत नाही आणि त्याला दरवाजा उघडायला लावते. आता दरवाजा उघडल्यानंतर आता समोर काहीच दिसत नाही, तर इकडून पाठीमागून कावेरी आलेली दिसते. कावेरीच्या हातामध्ये एक ग्लास असतो आणि ती आलेली असते. ती म्हणत असते, मा, अमृता काकू तुम्ही इथे काय करताय सगळेजण? त्यावर इकडे आपण पाहतो की अमृताचा चेहरा खाडकन पडलेला असतो, कारण समोरून कावेरी आलेली असते त्यामुळे. इकडे आता अमृताने हे सगळं पाहिल्यानंतर ती म्हणत असते, तू इथे काय करतेस? त्यावर कावेरी म्हणते, मी किचनमध्ये होते, पण तुम्ही सगळेजण इथे काय करत होतात? काही नाही, ह्या अमृताला असं वाटतंय की यशने तुला ह्या खोलीमध्ये बंद करून ठेवले म्हणून. काय गं अमृता, असं का वाटतंय तुला? हो मा, माझ्यावर विश्वास ठेवा, कावेरी आतमध्येच होती, ह्या यशने तिला आतमध्ये बंद करून ठेवलं होतं, मी तुम्हाला तेच सांगते. तेव्हा इथे रिकॅप दाखवलेला आहे. रिकॅपमध्ये आपण पाहतो की इकडे आता जी काही कावेरी आहे ती कावेरी मात्र इथे युगला म्हणत असते, अरे तू डोक्यावर पडलायस का? हे बघ, तुझ्यापेक्षा 10 पटीनं ती अमृता हुशार आहे, तिला बरोबर संशय आला असेल. हे बघ, आत्ताच्या आत्ता तू मला बाहेर काढ. हे बघ, असं आतमध्ये तू मला कोंडून ठेवू नकोस, तू माझं एकदा ऐकून तरी घे, असं वागू नकोस, असं करू नकोस. तेव्हा आपण पाहतो की तो म्हणत असतो, नाही, तुला ना इथून बाहेर पडायचं आहे, तुला ह्या खोलीमधून बाहेर यायचं आहे, त्यामुळे तुझ्या ह्या सगळ्या गोष्टी चालल्यात, पण मी तुझं काहीच ऐकणार नाही.
मी अजिबात तुझं काहीच ऐकणार नाही. हे बघ, मी सांगतोय, मी बोलतोय ते अगदी बरोबर आहे. त्यावर तो म्हणत असतो, मला माहिती ना तुला ह्या खोलीमधून बाहेर पडायचं आहे म्हणून तुझे हे सगळे कारनामे चालू आहेत, बरोबर की नाही? त्यावर ती म्हणत असते, अरे मूर्खा, तुला नाही माहिती, तू माझं एकदा ऐकून तरी घे. त्या अमृताला आता बरोबर संशय आलाय आणि त्या अमृताला संशय आल्यानंतर ती आता बरोबर विचार करेल. हे बघ, सगळ्यांना घरामध्ये असलेल्या व्यक्तींना ती जमा करेल. हे बघ, असं करू नकोस, मला आत्ताच्या आत्ता तू इथून बाहेर काढ. तू त्या अमृताला ओळखत नाही आहेस, मी बाहेर काढ म्हणते ना तुला. त्यावर तो म्हणत असतो, मग काय करणार आहेस? अरे मी एक रात्र नाही तर दोन रात्र त्यानंतर ह्या स्टोरूममध्ये राहील, पण आत्ता बाहेर काढ. त्यावर त्याने तिचं ऐकलेलं असतं आणि त्याने तिचं ऐकल्यानंतर तो लगेचच तिला तिथून बाहेर काढतो. आता तिथून बाहेर काढल्यानंतर इथे आपण पाहतो की कावेरी म्हणत असते, मी तर इकडेच होते. त्यावर अमृता म्हणत असते, हे बघ कावेरी, तू घाबरू नकोस. हे बघ, हा जो काही यश आहे ना तुला त्रास देतोय ना, लंडनहून आल्यापासून तुला त्रास देतोय ना, तू मला सांग. त्यावर इथे विद्या म्हणत असते, अगं काय हे? तेव्हा कावेरी म्हणते, नाही असं तुम्हाला का वाटतंय? मला ते अजिबात त्रास वगैरे काहीच देत नाही आहेत. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा असा विचार का करताय? हे बघ अमृता, असं नको विचार करूस. त्यावर लगेच आता इकडे अमृता म्हणत असते, मी पाहिले ना तो तुला त्रास देतोय, तुला त्रास देतोय आणि त्याचबरोबर तुझ्यासोबत खूप विचित्र वागण्याचा प्रयत्न करतोय. तू मला ह्या सगळ्या गोष्टी सांगू शकतेस, मी तुझी नक्की मदत करेल. हे बघ, असं करू नकोस ना प्लीज. जे काही आहे त्या सगळ्या गोष्टी तू मला सांग. पण आता मात्र यश म्हणत असतो, हे सगळं काय आहे? असं अजिबात काही नाही आहे. कारण इथे ना एक खूप मोठी जंगली मांजर होती आणि त्या जंगली मांजरीलाच इथे मी आतमध्ये कोंडलं होतं. आता आपण पाहतो की विद्या कॅमेऱ्यासमोर आलेली असते आणि म्हणत असते, बघितलं, ही अमृता आई होणार आहे म्हणून आम्ही गप्प बसतोय, नाहीतर असं वाटतं की एक कानाखाली द्यावं. अहो, दोन लव बर्ड्स इथे इतकं एकमेकांवर प्रेम करतात आणि ते कधी भांडू शकतात का? आणि बोलते तर कोणासोबत? कावेरी वहिनीसोबत आणि त्याचबरोबर यश भाऊजीबद्दलही असं बोलते. बघा ना, हिची हिंमत कशी होते एवढं सगळं काही बोलण्याचं. ही अमृतांना एक नंबरची चोंबडी झालेली आहे. हिचं ना काय चाललेलं आहे ते कळतच नाही. गेली उडत, जा तुम्ही सुद्धा उडत जा, नाही म्हणजे तुम्ही जा जा तुमच्या कामाला जा, असं विद्या कॅमेऱ्यासमोर येऊन बोलते. त्यावर मा म्हणत असते, हे बघ अमृता, आता जे काही आहे ते तुझ्यासमोर आहे की नाही? हे बघ, उगाच नाही ते उद्योग तू करत जाऊ नकोस बरं. आणि आता यश असा का बरं वाटेल इथे वागेल माझ्या कावेरीसोबत? नाही वागणार तो. तेवढ्यातच विद्या म्हणत असते, त्याचं काय आहे ना मा, काही काही लोकांना इथे कोणाचं चांगलं चाललेलं, कोणी व्यवस्थित असलेलं तिला बघवतच नसेल. म्हणजे कावेरी वहिनी आणि त्याचबरोबर यश भाऊजींचं नातं तिला बघवत नसेल, ती जळत असेल त्या नात्यावर. अमृता म्हणते, ए गप्प बस, मी असं का वागेल? तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला 100% सांगते की हा यश कावेरीला त्रास देतोय. कावेरी हे बघ, मी तुला पूर्ण सपोर्ट करेल. काही जरी झालं ना तरीसुद्धा मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील, तू काळजी करू नकोस. पण आता जे काही होतंय ना ते सगळं तू मला सांग, मी तुझी मदत करेल, मी तुझ्या बाजूने आहे.
त्यावर इकडे कावेरी म्हणत असते, हे बघ अमृता, तुझी काळजी चांगली आहे, तू काळजी करतेस ती गोष्ट ठीक आहे, पण असं काहीच नाही आहे. पण मी काय म्हणते, मी यशसाठी हा मस्त काढा बनवून आणला आहे. काढा आत्ता का? त्याचं काय आहे ना, यशचं पोट खराब झालं होतं, म्हणजे ॲसिडिटी झाली होती, गॅस पकडला होता आणि त्यामुळेच मी हा काढा बनवून आणलेला आहे. त्यावर लगेच आपण पाहतो की पौर्णिमा म्हणत असते, बघितलंस किती कावेरीला त्याची काळजी आहे, याला म्हणतात बायकोचं प्रेम. विद्यासुद्धा त्यामध्ये होलाहो भरत असते आणि तेव्हा विद्याने सुद्धा होलाहो भरल्यानंतर आपण पाहतो की लगेचच इकडे तो म्हणत असतो, नाही नाही आता मा मी बरा आहे, मला काहीच नाही झालेलं. पण इथे मात्र कावेरी म्हणत असते, नाही नाही नको नको, त्रास नको मा, हे बघा ना, यामध्ये मस्त मी आवळा, त्याचबरोबर कडुनिंबाची पानं, कोरफड हे सगळं काही घातलेलं आहे, थोडासा कारलंसुद्धा घातलं आहे, अगदी बरोबर बनवला आहेस बघ तू ज्यूस. मग हा ज्यूस तुम्ही तुमच्याच हाताने पाजता का? मा म्हणत असते, हो चालेल ना, आणि इकडे तो मी माझ्या हातानेच तो कारल्याचा ज्यूस त्याला पाजते. असं म्हटल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता इकडे मा तो कारल्याचा ज्यूसचा ग्लास हातामध्ये घेते. ज्यूसचा ग्लास हातामध्ये घेऊन ती लगेचच आता इकडे जो आपला हा आहे म्हणजेच जो काही आपला युग आहे त्या युगला मा हे सगळं काही ज्यूस वगैरे पाजण्याचं काम करत असतात. आणि इथे युग म्हणत असतो, नाही नाही नको नको प्लीज, मला नको ना नको, ह्या सगळ्या गोष्टी नको आहेत मला, प्लीज तुम्ही ऐकून तरी घ्या ना. पण ती मात्र काहीही ऐकण्याचा प्रयत्न करत नसते. आणि तेव्हा इकडे नाक दाबून पाजा मा, तुम्ही अजिबात ऐकू नका, हे सगळं होणं गरजेचंच आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा त्यांच्या पोटामध्ये हे सगळं जाणं गरजेचं आहे. आता शेवटी युगने स्वतःचं नाक स्वतःच दाबलेलं असतं आणि युगने स्वतःचं नाक स्वतःच दाबून मात्र तो जो काही ज्यूस बनवलेला असतो तो ज्यूस तो पित असतो. तेव्हाच आपण पाहतो की कावेरीने जो काही ज्यूस बनवून आणलेला असतो तो मुद्दामून ह्या सगळ्या गोष्टीसाठी आणलेला असतो. आता काही जरी झालं ना तरीसुद्धा हा ज्यूस त्याच्या पोटामध्ये गेलेला असतो आणि हा ज्यूस त्याच्या पोटामध्ये गेल्यानंतर आपण पाहतो की इकडे कावेरीचा हा प्लॅन मात्र आता इथे यशस्वी झालेला असतो. आणि कावेरीचा हा प्लॅन यशस्वी झाल्यानंतर इकडे कावेरीला आनंद आनंदच होत असतो. आता काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण पाहतो की इकडे कावेरी आनंदामध्ये असते. सगळेजण आपापल्या कामाला निघून गेलेले असतात. माने सांगितलेलं असतं, चला पटापट चला बरं, सकाळी लवकरात लवकर उठायचं आहे, सगळी बाकीची कामंसुद्धा करायची, त्यामुळे अजिबात इथे वेळ घालवायचा नाही आहे, चला पटापट झोपायला चला असं म्हणून आता सगळेजण गेलेले असतात. इकडे आता जो काही युग आहे तो म्हणत असतो, हे सगळं तू मुद्दामून केलंयस ना, ह्या सगळ्या गोष्टी तू मुद्दामून केल्या आहेस का, अशी वागलेली आहेस तू माझ्यासोबत, बोल ना, सांग ना, का अशी वागलेली आहेस? त्यावर ती म्हणत असते, की मी काय वागलेली आहे, तुला मी सांगितलं होतं ना. तेव्हा तो म्हणत असतो, पण आता तुला काही जरी झालं ना तरीसुद्धा एक एक्स्ट्राची रात्र जी आहे ना ती ह्या स्टोअररूममध्ये राहायची आहे. त्यावरती म्हणत असते, पण माझा जर अंदाज खोटा निघाला असता, चुकीचा निघाला असता तर मी राहिले असते ना, कारण माझा अंदाज तर बरोबर निघाला आहे, म्हणजे इथे मी जिंकलेले आहे. अमृता, मी म्हटल्याप्रमाणे अमृता इथे आलेली आहे ना, मी म्हटल्याप्रमाणे अमृता आल्यानंतर तू हरलेला आहेस, कावेरी जिंकलेली आहे, समजलं? त्यामुळे मी इथे अडगळीच्या खोलीमध्ये स्टोअररूममध्ये राहणार नाही, असं म्हणून आता युगला ती क्रॉस करूनच निघून गेलेली असते. तर आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही आपली कावेरी आहे ती खोलीमध्ये येते. आता खोलीमध्ये आल्यानंतर सगळ्या काही लाईट्स, त्याचबरोबर पडदे, खिडक्या आहे व्यवस्थित चेक करते आणि त्यानंतर झोपण्याचा प्रयत्न करत असते. सगळं काही आवरून घेतलेलं असतं आणि सगळं काही आवरून ती तयार झालेली असते झोपण्यासाठी. तर आता आपण पाहतो की इकडे युगला तिनं जो काही कारल्याचा कडुनिंबाच्या पानांचा ज्यूस दिलेला असतो त्यामुळेच तिला आता इथे टेन्शन आलेलं असतं आणि टेन्शन आल्यामुळे इकडे ती विचार करत असते, तर हा काही एवढ्या लवकर शांत बसणार नाही, हा नक्कीच माझ्यासोबत बदला घेण्याचा, पंगा घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो, म्हणूनच मला आता काही जरी झालं ना तरीसुद्धा थोडंसं अलर्ट राहायला पाहिजे असा तिच्या मनामध्ये थोडासा विचार आलेला असतो. पण आता कावेरी झोपली ह्या गोष्टीची तो खात्री करतो आणि खात्री केल्यानंतर लगेचच आता इकडे कावेरीच्या खोलीमध्ये येण्याचा प्रयत्न करत असतो. आता कावेरीच्या खोलीमध्ये येतो कारण त्याच तिच्या खोलीला खूप मोठी खिडकी असते आणि त्या खोलीला खूप मोठी खिडकी असल्याकारणाने तो तिथे येण्याचा प्रयत्न करत असतो. आता हळूच येतो आणि त्याचबरोबर कावेरीच्या बाजूला एक पाण्याचा मग ठेवलेला असतो आणि त्या मगमध्ये तो एक पावडर मिक्स करतो. आता त्या मगमध्ये पावडर मिक्स केल्यानंतर तो त्याच गोष्टीचा विचार करत असतो की काही जरी झालं तरीसुद्धा कावेरीने आता हे पाणी प्यायलं पाहिजे. मला कारल्याचा ज्यूस आणि मला इथे कडुनिंबाच्या पाण्याचा ज्यूस पाजते का तू कावेरी, आता ह्या युगचा कमालच बघ, असं म्हणत असतो. आता तेवढ्यातच त्याला ढेकर येतो, कारण इथे तो ज्यूस पाजल्यानंतर त्याला मात्र त्रास व्हायला सुरुवात झालेली असते. कावेरी आता शांतपणे झोपलेली असते. युग खिडकीच्या बाहेर जातो आणि तिथून वाट बघत असतो की आता ही कधी एकदाची उठते, ही उठली पाहिजे, ही उठली तर मग हिच्या पोटामध्ये ज्यूस जाईल, काही जरी झालं तरीसुद्धा ही उठली पाहिजे. काकूबाई तुला आता उठावंच लागेल आणि तो ज्यूस प्यावाच लागेल, म्हणूनच तो विचार करत असतो. पण कावेरी मात्र थोडा वेळ तरी गाढ झोपलेलीच असते. युग म्हणत असतो, हिला आता उठवण्यासाठी काय करावं लागेल बरं, ही काही करून उठली पाहिजे, काय करू मी, काय करू, असा विचार तो करतो. तेव्हाच आपण पाहतो की कावेरीने कूस बदललेली असते. तेव्हा तो म्हणत असतो, नाही नाही, आता आता तरी उठ गं काकूबाई, उठ गं. तेवढ्यातच कावेरीला थोडासा खोकला येतो आणि ती उठायला जाते. आता इकडे मात्र ह्याला आनंद झालेला असतो. तो म्हणत असतो, आता उठलीच आहेस तर पेना थोडंसं पाणी पे, पाणी पे, असं म्हणत असतो. तेव्हा कावेरी उठलेली त्याला दिसते आणि ह्याला मात्र आनंद होत असतो. कावेरी उठते, खोकला आल्यामुळे थोडंसं पाणी ग्लासात घेते आणि पाणी पित असते. आता तो म्हणत असतो, आता खरी मजा येणार आहे, मला कारल्याचा ज्यूस पाजतेस का, आता तुझी बघ कशी मजा येते तर. आणि तेव्हा त्याला आनंद होत असतो. अगदी हडली 5 ते 4 मिनटं तो बाहेर थांबतो आणि त्यानंतर लगेच आतमध्ये येत असतो.
पांढरे पडदे असतात, थोडीशी हलकीशी मंद अशी हवा सुरू असते आणि लाईट्स बाहेरचा लावलेला असतो आणि त्यामुळे तो लाईट्सला हातवारे करत असतो, जेणेकरून इकडे कावेरीला असं वाटायला पाहिजे की खरंच यश आहे. एक पंखासुद्धा लावलेला असतो आणि पंखा लावल्यानंतर बाहेरचे पडदे हे हलत असतात, लाईट्स एक सुरू असतो, मंद प्रकाश झालेला असतो, असं वातावरण त्याने इथे क्रिएट करून ठेवलेलं असतं. आता आपण पाहतो की तो लगेचच ॲक्शन मोडमध्ये जातो, ॲक्शन करायला जातो आणि इथे कावेरीच्या समोर जाऊन उभा राहतो. कावेरीच्या समोर जाऊन कसा उभा राहतो बघा ना. आत्ताचा कपडा, आत्ताचे त्याच्या अंगात असलेले सगळे काही कपडे जे आहे तो पटकन चेंज करतो आणि वेगळे कपडे घालून येतो. आता वेगळे कपडे घालून आल्यानंतर आता लगेचच इकडे तो एका गोष्टीचा विचार करत असतो, नाही आता मला यश बनून जायचं आहे. तेव्हा कावेरीसमोर यशच्या याच्यामध्येच उभा असतो आणि म्हणत असतो, कावेरी कावेरी. तेव्हा कावेरी उठून बसते, म्हणत असते, यश यश तुम्ही. त्यावर तो म्हणत असतो, हो हो कावेरी मीच आहे. काय एवढा स्वतःला त्रास करून घेताय कावेरी तुम्ही, का अशा वागताय? हे बघा, एवढा सगळा स्वतःला त्रास करून घेऊ नका. ह्या सगळ्या गोष्टी करण्याने काय होणार आहे, अशा वागू नका ना प्लीज. त्यावर ती म्हणत असते, यश यश तुम्ही मला का सोडून गेलात? तुमच्या विना मी नाही राहू शकत. का असं वागलात तुम्ही, का असं केलं आहे यश? असं सुद्धा इकडे आता ती त्याला विचारत असते. त्यावर यश म्हणत असतो, म्हणजे युग म्हणत असतो, हे बघा आता आपल्या घरामध्ये जो मुलगा आलेला आहे तो मुलगा खरंच खूप मनाने चांगला आहे. तुम्ही त्याला असं नका वागू, त्याच्यासोबत असं वागू नका आणि स्वतःलासुद्धा त्रास घेऊ नका. मला माहिती आहे तुम्हाला हे सगळं सहन करणं खूप कठीण जाणार आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतोय ते तुम्ही व्यवस्थित ऐका. पण तुम्हाला नाही माहिती यश, तो मुलगा एक नंबरचा हरामी आहे, एक नंबरचा खोटारडा आहे, मी तुम्हाला सांगते ना. त्यावर तो म्हणत असतो, हे बघा तो तुम्हाला मदत करायला आलेला आहे ना, तो तुम्हाला मदत करतोय ना, मग ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही का विचार करत नाही आहेत? प्लीज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा एकदा आणि त्याचबरोबर त्याला एक संधी, एक चान्स द्या. तेव्हा कावेरी म्हणत असते, पण नाही करू शकत मी असं हे सगळं काही. तेव्हा तो म्हणत असतो, हे बघा तो मुलगा चांगल्या मनाने इथे आलेला आहे ना, मग आता एक ॲक्टर्स आहे, तो भविष्यामध्ये नक्कीच चांगला ॲक्टर होऊ शकतो. मग मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, त्याला जशी तुमची गरज आहे तुम्हीसुद्धा त्या सगळ्या संधीचा फायदा इथे करून घ्या ना, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता कावेरी म्हणत असते, पण मला कळत नाही की इथे काय करावं, यश मला तुमची खूप आठवण येते. तो म्हणत असतो, हे बघा कावेरी, मी तुमच्या आसपासच आहे आणि त्याचबरोबर तो मुलगा मनाने खूप चांगला आहे, माझ्याहीपेक्षा तो मनाने खूप चांगला आहे. मग तुम्ही एकदा त्याचा विचार करा ना. म्हणजे हे बघा आता घरामध्ये तो आला आहे, तुम्ही आता घरामध्ये माझं सत्य तर सांगू शकणार नाही ना, मग माझं सत्य सांगू शकणार नाही तर तुम्ही त्याचा विचार का नाही करत आहे? हे बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला तुमची गरज आहे, मग त्याला जे काही पाहिजे ते तुम्ही देऊन टाका ना.
नाही यश, मी असं नाही करू शकत, मी त्याला पैसे नाही देऊ शकत. हे बघा कावेरी, असं करू नका, तुम्ही त्याला पैसे द्या, जे काही पाहिजेत ना तेवढे पैसे देऊन टाका त्याला. त्यावर कावेरी म्हणते, पण यश, एवढे पैसे देऊ मी त्याला, तुम्ही असं म्हणताय? हो कावेरी, मीच असं म्हणतोय, कारण हे बघा तो मुलगा मनाने खूप चांगला आहे. तेव्हा कावेरी म्हणत असते, नाही यश, तुम्ही त्याला ओळखत नाही आहेत. हो, मी ओळखत नाही आहे कसं, मी पाहिलं आहे ना, तो खरंच खूप चांगला आहे. तुम्ही ताबडतोब त्याला लवकरात लवकर जे काही पैसे पाहिजे आहेत ना ते सगळे पैसे देऊन टाका, असं सुद्धा इकडे आता तो तिला बोलत असतो. आता हे सगळं काही बोलल्यानंतर कावेरी म्हणत असते, ठीक आहे, मी आत्ताच त्याला पैसे देते, तो त्याच्या खोलीमध्येच असेल. तेव्हा युग म्हणत असतो, नाही नाही, आत्ता नका पैसे देऊ, आत्ता पैसे देण्याची काही गरज नाही, तुम्ही त्याला ना उद्या उद्या सकाळी वगैरे पैसे द्या. त्यावर कावेरी म्हणत असते, I miss you Yash. त्यावर तो सुद्धा म्हणत असतो, I miss you, I love you Yash. असं म्हटल्यानंतर आता त्यालासुद्धा तिला रिटर्न म्हणायचं असतं, पण तेवढ्यातच तो तिला नाही म्हणू शकत, फक्त सेम सेम म्हणत असतो, सेम टू you असं सुद्धा म्हणत नाही. आणि तेव्हा तो म्हणत असतो, आता तुम्हाला आरामाची खूप जास्त गरज आहे, तुम्ही आता शांत आराम करा आणि मी काय म्हटलंय, मी काय सांगितलंय त्या सगळ्या गोष्टींचा एकदा विचार करा, बरोबर की नाही, असं सुद्धा आता इकडे तो तिला सांगत असतो. तेव्हा आता कावेरी शांतपणे झोपलेली असते. कावेरी तर शांत झोपते प्रेक्षकांनो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इकडे जो काही युग आहे त्याचं काम मात्र पूर्ण झालेलं असतं. आता कावेरीकडून फक्त त्याला पैसे पाहिजे असतात आणि कावेरीने त्याच्यासोबत कसं वागली त्यामुळे तिला त्रास द्यायचा असतो. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मा त्याचबरोबर पौर्णिमा मस्त भाज्या निवडत वगैरे बसलेले असतात. आता मा म्हणत असतात, एकदा का विद्याच्या इकडे काका काकूंचा फोन आला, एकदा का त्या लोकांचा होकार आला ना तर सगळ्या काही गोष्टी सगळं काही व्यवस्थित होणार आहे. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, हो ना वहिनी, तेच व्हायला पाहिजे, कारण ते सगळं जर झालं ना तरच मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. होईल ग, सगळं व्यवस्थित होईल, तू अजिबात काळजी करू नकोस, आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या पाहिजेत ना त्या तशाच होणार आहेत, तुला काळजी वगैरे करण्याची अजिबात गरज नाही, असं सुद्धा इथे ती बोलत असते. हो वहिनी, तुम्ही आत्ता जे काही बोलताय ना ते अगदी बरोबर आहे बघा. तेवढ्यातच आता हे बघ युग यश आलेलाच आहे. यश आल्याबरोबर त्याला सगळेजण सांगत असतात की हे बघ, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे आता जी आपली निशा आहे तिचं लग्न होणं गरजेचं आहे. एकदा का तिचं लग्न झालं, सगळ्या काही गोष्टी झाल्या ना तर मग आनंदी आनंदच होणार आहे. तेव्हा हा मनातच बोलत असतो, मला कोणाच्या इथे कशाचीच गरज नाही आहे, खरं सांगायचं म्हणजे मला त्या मुलीच्या कुठल्या लग्नाची सुद्धा गरज नाही, मला माझं काम झालं, मला माझे पैसे मिळाले की झालं, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की इकडे आता पुढील भागामध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की कावेरीने युगला 2 कोटी रुपये दिलेले आहेत, पण ते सगळ्या नोटा नकली आहेत.
हे त्याच्या मित्राकडून समजलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या मित्राकडून समजल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला मात्र त्याच्या मित्राने हे सगळं सांगितलेलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता इकडे तो म्हणत असतो, काकूबाई तू मला फसवलंस. तर इकडे विद्याच्या काका काकूंचा फोन आलेला असतो आणि लग्नासाठी होकार दिलेला असतो, त्यामुळे सगळ्यांना आनंद झालेला असतो. इकडे आता युग म्हणत असतो, मी पण पाहतो की आता ते लग्न कसं होतंय, मी हे लग्न होऊच देणार नाही असं सुद्धा त्याचं म्हणणं असतं. त्यावर कावेरीने त्याला चॅलेंज केलेलं असतं, काही जरी झालं ना तरीसुद्धा हे लग्न मी करून दाखवेल आणि हे लग्न करण्याची, हे लग्न होण्याची जबाबदारी माझी आहे असं सुद्धा इकडे आता ती बोललेली असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा kon hotis Tu kay jhalis tu.